हॅलो, आ काय हो, एवढे काही बिझी होऊन गेले? आ तुम्ही तर फोन बी उचलत नाही. किती वेळपासून ट्राय करत होती मी. हं? काय काम करत होते म्हटलं? दोन तीनदा ट्राय केला मी, एक दोनदा व्यस्त येत होता आणि एक दोनदा तर उचललाच नाही. मग अं, तिकडं कोणा दुसरीकडे चालू असेल तर मग नंतर करायचा तर खरी ना मला फोन. मी वाट बघत होती ना.
हा, सॉरी सॉरी, माझं लक्षातच राहिलं नसेल. हा, ते पाहिलं होतं मी, पण ते इकडं थोडं कामाची गडबड चालू आहे, मग त्याच्यामुळे काय माझं लक्षात नाही फोन करायचं. हम्म. हा, बोल ना बोल ना, काय म्हणते? हा.
हा, काय म्हणते म्हणे, चांगलं आहे ना तुमचं. मग म्हणजे मग मला बी कामं होते ना, तरी मी फोन केला ना. तुम्ही तर एक सुद्धा दा फोन केला नाही मला हा?
हा, चांगलं झालं फोन केला तर. मग ते कसं इकडं ते घरी लग्न आहे म्हणून मग कसं कामचं जास्त आहे ना, मग सर्व व्यवस्थित बघावं लागतं आहे सर्व गोष्टी. अजून एकदा परत चेक करावं लागणार आहे, घोडेवाला, मंडपवाला सर्व. मग तुमच्यासारखं थोडी आहे, तुम्ही मस्त नुसते आयते येणार आहे नुसतं गाडीमध्ये बसून. मग इथं सर्व मॅनेजमेंट वगैरे मला बघावं लागणार आहे ना, मग त्याच्यामुळे काही वेळ नाही भेटला. आणि कसं आहे, आता सध्या पाहुणे बी येऊन गेले घरी, मग त्याच्यामुळे काही जमतच नाही फोन करायचं.
हम्म, चांगलं आहे ना मग, मी बी करणार नाही मग आता फोन. हम्म.
हा ना, मग बरं करणार नाही तो. तुला काय काम आहे? नवरी आहे नवरी आहे असं म्हणून काय काही काम बी नसेल. सर्वजण ते मामीन ते सर्वजण आवरून घेत असतील. मग काय काम आहे तुला?
हा ना, हा ना, मग मग हे दिवस आहेत ना माझे आराम करायचे. मग नवरी आहे म्हणून नंतर कुठं काय आराम भेटणार आहे? नंतर तिथं बी कामच राहील, इथं बी कामच राहील. मग त्याच्यामुळे मग हेच दिवस आहेत मग.
<laughs> तेच ना, मग आराम करून घे मग आता. हां, मजा करून घे मग काय. हम्म, आमचेच आहेत फक्त हाल.
हा ना, हा ना, मग तुमच्या आलेत.
मग ते नाही तर काय मग. काय मग तू तिथं पार्लरमध्ये जाणार होती ना, काही गेले नाही का मग अजून?
हा, जाणार आहे ना आता, संध्याकाळी जायचं आहे. हां, ते वॅक्सिन ते करायला जायचं आहे. बाकीचं नंतर करणार आहे मग फेशियल ते अजून दोन तीन दिवस आहेत ना, मग त्याच्यामुळे हम्म, उद्या उद्या जाईल. हम्म.
हा हा, असं आहे का? हम्म हम्म. बाकीची सर्व तयारी झाली का मग व्यवस्थित? हम्म.
हा, सर्व व्यवस्थित झालंय. हम्म, परवा मेहंदीचा कार्यक्रम ठेवलाय. तुमच्याकडे पण ठेवणार आहेत का मेहंदीचा कार्यक्रम?
मग मग आपण पण ठेवू ना इकडं मेहंदीचा कार्यक्रम. हम्म.
हा, असं आहे का? हम्म, हम्म. आमच्याकडे बी मस्त कार्यक्रम ठेवलाय, माझ्या पप्पांनी मोठा कार्यक्रम ठेवलाय.
हा, असं आहे का? काय मग जेवण बिवण झालं का नाही मग? हा.
जेवण, हा मग झालं ना जेवण.
हा हा, असं आहे का? काय जेवण केलं मग?
आ खिचडी केली होती आणि पिठलं आणि पोळ्या केल्या होत्या.
हा हा, असं आहे का? चांगलं आहे चांगलं आहे. पाहुणे वगैरे कोण कोण आले मग तुमच्याकडे? आमच्याकडे तर माझ्या आत्या, मामी, काकू ते सर्वजण येऊन गेलेत. तुमच्याकडे कोण कोण आलं मग?
आमच्याकडे आमच्याकडे बी माझी मामी आली, मावशी आली आणि आत्या आली. हम्म, बाकीचे सर्वजण नंतर येणार आहेत मग, उद्या उद्या किंवा मेहंदीच्या कार्यक्रमच्या दिवशीच येतील मग. हम्म, काय मग तुमच्याकडे गाणे बिणे म्हणायचं काय म्हणता, चांगलं झालंय मग गाणे म्हणायचं?
हम्म, मग आमच्याकडे माझ्या आत्याला इतके गाणे येतात ना. हम्म, माझ्या आत्याच गाणे म्हणते आमच्याकडे.
हा असं आहे का? हां, मला बी ऐकवा ना मग एखादं गाणं. हा एखादं रेकॉर्डिंग करून ठेवा आत्या आणि त्यांचं गाणं कसं आहे काय आहे, मी बी ऐकेल ना मग.
हा ना, मग मग आत्याचं गाणं रेकॉर्ड करून ठेवेल. आणि तुला तुला येतं का नाही एखादं गाणं? हा.
मग मग मला बी येतं ना गाणं. मग मी खेडेगावाची मुलगी, मला काही गाणे नाही येणार का मग?
हा तेच ना मग, कसं मग आत्ताच्या मुलींना गाणे बिणे काही येत नाही ना, म्हणून विचारतो येतं का काय बॉ गाणे असं, म्हणून दाखव मग एखादं गाणं.
हा मग तुम्ही तर काय बी म्हणता. मग तिथं त्या दिवशी आली होती तेव्हा म्हटलं होतं ना, थाटच्या दिवशी आली होती तेव्हा.
हा काय माहिती म्हटलं गाणे म्हटलं, मला तर काय ऐकू बी आलं नाही, मी तिकडंच होतो ना पाहुण्यांमध्ये. हा त्याच्यामुळे मला काय ऐकू नाही आलं, आता म्हणून दाखव ना मग.
हा तेच ना मग, तेच ना, तेच म्हटलं माझ्याकडे तर काही लक्ष बी नव्हतं तुमचं मग.
हा लक्ष नव्हतं म्हणे, मग मी काय आता एवढ्या सगळ्या जणांमधून बघू का मग? काय सांगते मग.
हा मग काय झालं मग? हम्म, सांगा तर बरं, कोणती साडी नेसली होती मी सांगा, थोडं तरी लक्ष होतं का नाही?
हा ते आता मला साड्यांमध्ये काही माहिती नाही कोणतं आणि काय. हम्म, पण लाल कलरची होती एवढं माहिती आहे.
हम्म, हा म्हणजे होतो बा थोडं लक्ष. हा बरोबर आहे. <laughs> नाही मग अं, लग्नाला मेहंदी बिंदी काढणार आहेत का नाही मग? हा
नाही नाही, मेहंदी बिंदी काय काढणार नाही मी, मला काय आवडत नाही ते मेहंदी बिंदी काढायचं. हा आत्यान ते बी सांगत होते की मेहंदी काढ काढ, मी नाही काढणार आहे. मग काय ते ब- सर्व बायल्यासारखं मेहंदी काढायचं.
हा मग मग काय घडी घडी काढता का मेहंदी लग्नामध्ये साखरपुड्यामध्ये? एवढ्या दोनच वेळेस काढता ना तुम्ही, साखरपुड्यामध्ये सुद्धा काढली नव्हती, मग आता तर काढून घ्या मग.
हा मग नाही नाही, आता नाही सांगितलं गेलंय, परत आत्यान ते काय म्हणतील तर नाही म्हणत राहता जाणू. आणि आता तिने सांगावी तर आता काढे ना मग. नाही नाही, मला काय काढायची नाही मेहंदी बिंदी, आता नाहीच आहे.
आणि मग मेहंदीच्या कार्यक्रमामध्ये कसं काय करशाल मग, काय काढशाल मग?
हा ते काय नाही का पेरू भरतात तेवढं भरून घेईल फक्त, बाकीचं मेहंदी बिंदी डिझाईन मला काही काढायची नाही. हा.
हा नक्की काढा मग, काय आता तुमची इच्छा बघा. हम्म, मला तर वाटतंय की काढायला पाहिजे होते असं.
हा बघू जाऊ दे. हम्म.
नाही मी काय म्हणते, म्हटलं तिकडनं थोडीशी मोठी गाडी पाठवा बरं का नवरी घ्यायला, माझ्यासोबत अं, पाच सात बाया येणार आहेत. हा मग त्याच्यामुळे थोडी मोठीच गाडी लागेल आणि परत मग आमच्या बॅगा आणि बिगा आणि किती राहील मग, त्याच्यामुळे थोडी मोठीच पाठवा बरं का.
हा ना ना ट्रकच पाठवून देतो ना तुम्हाला घ्यायला. हा मस्त या, आरामात झोपून या, बसून या, बॅगा बुगा सर्व ठेवून या. <laughs>
हा मी काही मजाक नाही करत आहे, माझ्याशी मजाक करताय, सिरियस सांगते की मी की खरंच माझी मावशी, माझी काकू, माझी मामी सर्वजण येणार आहेत. मग त्याच्यामुळे आणि एक जणाच्या दोन दोन बॅगा तरी राहतील, मुलं आहेत एक जणाचे दोन, असे दोन जणांचे चार मुलं, मग त्याच्यामुळे मग थोडी मोठीच लागेल ना मग गाडी, असं म्हणते मी.
हा असं आहे का? हा बरं झालं, मी आता विचारणारच होतो की बुवा किती जण येणार आहेत काय, गाडी फिक्स करायला अजून केलेलं नाही ना फिक्स, त्याच्यामुळे. चालेल चालेल, हां मोठीच पाठवेल. हां
चालेल मग. तुमचं झालं मग जेवण? हं? काय खाल्लं तुम्ही?
काय नाही, आमच्याकडे बी काय आता पाहुणे आले आहेत म्हणून कढी खिचडी, पिठलं खिचडी असं चालू आहे. खिचडी राहतेच रोजची काही ना काही भाजी वगैरे. आज कढी खिचडी खाल्ली आम्ही.
अक्का म्हणतो चला ना बडे बाईस ना जेवण नाही की तुम्ही कवा जेवू शकतो माय, चला ना मी बी तुम्हाला करता टायमेल शे माय म्हणतो अक्का द्यायतीन तो बटसूच म्हणतो आम्ही सासू आबड्या बाया बटी या एकल्या बट्टीन बा त्यान करता चला ना माय बटी लिहत ना मग आको बाया गाणा म्हणाली लागतीस. हा ना ना बटूत ना नाही तू का बता नाही येडी मन करता. हा बटले ती ना मग तू कसं पोऱ्या रडायला लाग जाई मग आको आपल्या तुले जीव द्या आणि म्हण काय शे मी जिले तू कर ना जिले तुम्ही बाया गाणा म्हणते तिथला मग मग जिले ती ना काय कमालशी तुम्ही बी. हा जाऊ द्या का म्हणते त्या बाईचे वाढू का आकुच बटू जेवाले आपो घर ना शेत मागे राहणार ते चाली मग त्यान करता जाऊ देऊ का चला मग बटलू. हा चाली मग नाही म्हणतं जेवण बिवण गे आपला मोठा भाऊ ना भैया बिया ना होईना का नाही जेवण. हा <laughs> माय व तो भाऊ तो भाऊ आता जसं जसं लगीन ज्या जोडी राहणार तशी तशी जास्ती फोन वाढी राहणार त्याच नावाला. मग जेवण नाही का नाही जाई बटेल शेत दाबावर. हा काय सुमार ना फोन ना बोली राहणार दोन डाव सांगे आहे गे की बा चला रे भो चाल रे भो चाल रे भो जेवण करले जेवण करले बट्टा असं जेवण ये म्हणतो. हा ते तो भाऊ आता उंटा जेवाले जेवण करीन घ्या ना परत फोन चालू आहे घ्या. माय काय खरं नाही माया पोरेच नाही मग तिला काय नाही का काम धंदा होता मग तिने बी आता उजागरा करो का बरं जपी राहो ना गुपचूप मग काय कमाल शे माय. आ ना माल बी सांग ना पडा त्या बाहुले उजागराना चेहरा बडा खराब होई जाई मग जपो ना मग थांब जरा मी बलायला साते चला पहिले वाडी देस तुमले मग तुम्ही बसा तिथला मग मी बलायला. हा बटस ना बटस ना म्हणतो पोऱ्याला काही खावाडं का नाही हो माय. हा आणि कदा बी तशी येतो कदा पिरा ना माय हो म्हण दादू रोज मना पाजरा आहे घर आणि आता म्हण भाऊ जरा सुद्धा भेटत नाही हो माय. आठेंग तटेन तडेन तडे हा उजी हाल विराना तो माय पोऱ्याना गर्दी मा. हा ना माय अक्का आणि त्यानं ना झोप ना सुद्धा टाइम उचकी घ्या घर आहे ना नऊ साडे नऊ वाजा पावत जपी आहे आणि आडे त्या पोरी बी कल कल करतीस सकाळी उठी जातीस पोऱ्या बी उठी जास ना माय आठ साडेआठ वाजू देत नाही तिथला मा सात साडेसहा साडेसहाशे उठी जाई ना अरे दोन रोज जाय ना पोरं थोडे साडेसातले उठणार होता. हम्म काय करतीस हो माय जा देऊ का माय ते काय करस मग ले या दोन तीन दिन काढी मग एकदा लगीन होई ना त्यासना त्यासना संसार पाणी लाग जाते जा जात मग आपण कशी मग निमाया पोऱ्याशी असे म्हणणं पडस ना मग मग आ ना ना ते ना ते ना काय नाही मी आता हो का मेहंदी ना कार्यक्रम पण जास्त गर्दी बी जाई ना ती बाजूनी काकूल विचारी येले म्हणतो म्हण पोऱ्याने एवढी सोय लाय त्याच्यात बिन झोका बांधू तिच्यात म्हणतो. मग काय नाही म्हणे हा म्हणे काय टेन्शन नको लिहू तू बी आडीच जपाई लागत जाय जो आणि तू पोऱ्याला बी झोका बांधते जो म्हणे. हम्म हा कोण होती अं, प्रतिभा ताई का? हा ना ना हा बरं जाऊ का मी मोठा बोल सांगते तशी ते बुवा सांगते बुवा अशी. हा मग काय टेन्शन नाही राहा मग. हा काय नाही ते मागे होऊन तो वय पड जायले ना त्यामुळे मग काय नाही मग अं, म्हणे काय नाही असं तसं काय म्हणाले बरा आजास ना तर चांगली ते का स्वभाव बोले. हम्म तडे सोय लाय दिसू जाऊ द्या मग. हा ते जमाय आणि ना हाय ना रोज अशी बाहेर नको निघ जमाय कारण की कशी तो पोऱ्यानं ते डीजे ना आवाज मा कान्ना पडदा बिडदा कशी म्हणा नाजूक ना माझून जीव असं. हा ना ना तेच ना शाना माणूस ना डीजेचं चालू आहे ना ते छाती मा दडदड होत मग नाही ते नादान लेकरू माय नाही माय जात थोडा पुरतं ते हायरला पुरतं ही लागसू बाहेर नंतर काय नाही मग अं, मन मन घरमाल रासू मग. हा चाल मग माल वाढे दे आणि त्या भैयाला बलायला ते मी बी उजारच त्याला चांगलं मग आता जपी लेव ना उजागरा दिनभर नका काम धंदा आता जाय तर जाय थकत नाही का हो? मग हा ना माहिती आहे ना चला स- त्याचे सांगितल्या पहिले जिल्या मग सांग द्या मग. हा माहिती.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खान्देश किंग सॅम चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.